नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
मोलगीत गुढीपाडव्याला भूमी सुपोषण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. akkalkuwa तालुक्यातील मोलगी येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर भूमी सुपोषण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोलगी परिसर सेवा समितीच्या संकल्पनेतून आयोजित या कार्यक्रमात गावातील शेतकरी गट, बाबा विटला, अक्षय कृषी परिवार आणि रिट्स भारत यांनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांना शेती, माती आणि नैसर्गिक संसाधनांविषयी जागरूक करणे, निसर्ग देवतेची पूजा करून शेतीचे आरोग्य आणि पशुधन समृद्धीसाठी प्रार्थना करणे आणि नवीन वर्षाचे स्वागत करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. ओलिदोपाडा, ओलमीटेंबा आणि टोनबारापाडा येथील शेतकरी गुढीपाडव्याला एकत्र आले आणि त्यांनी खरीप हंगामातील नियोजनावर चर्चा केली. माती, जंगल आणि पाणी कसे वाचवता येईल, तसेच नैसर्गिक संकटांविषयीही विचार करण्यात आला. शेतीसाठी आवश्यक असलेल्या अवजारांची पूजा करण्यात आली आणि शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील माती एकत्र करून त्यावर कलश ठेवून पूजा केली. रोताबाबा यांनी उपस्थितांना पाती देऊन प्रसाद दिला. जमिनीतील पोषक घटक टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आणि जंगल वाढीसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले. पुजारी रोताबाबा आणि काल्या वसावे यांनी पूजा विधी केली. शेतकरी गटाचे अध्यक्ष दामा वसावे, सचिव रतिलाल वसावे आणि इतर सदस्य, तसेच मोलगी परिसर सेवा समितीचे मनोहर पाडवी, प्रेमसिंग पाडवी आणि इतर सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले होते. भूमी सुपोषणाचे महत्त्व शेतकऱ्यांना सांगण्यात आले आणि भूमी सुपोषणाची प्रतिज्ञा करून धरती मातेचे, कुलदेवतेचे आणि भारत मातेचे वंदन आणि जयघोष करून कार्यक्रमाची सांगता झाली.